sanjayraut यांच्या विरोधात ठाण्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचं आंदोलन पाहायला मिळत आहे आणि आनंद दिघेंसंदर्भात केलेल्या वक्तव्याच्या निषेधासाठी हे आंदोलन आहे. राऊतांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन यांच्याकडून केलं जात आहे. या संदर्भात अधिक माहिती करून आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्या सोबत आहेत. निकेश, शिंदेंची शिवसेना बरीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन सुद्धा या कार्यकर्त्यांचं सुरू आहे.
नक्कीच आज सकाळी sanjayraut यांची जी काही पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये sanjayraut यांनी आनंद दिघे यांच्याबद्दल जे आहे ते वक्तव्य केलेलं आहे. ते वक्तव्य करताना ते असे म्हणाले की आनंद दिघे हे शिवसेनेचे उपनेतेही नव्हते, ते नेतेही नव्हते, ते केवळ फक्त जिल्हा प्रमुख होते.
हम्म.
त्यामुळे बाळासाहेबांच्या बाजूला त्यांचा फोटो लावणे हा एक राष्ट्रीय कट असल्याचं वक्तव्य जे आहे ते sanjayraut यांनी आहे. आणि याच वक्तव्याविरोधात आता शिंदेंची शिवसेना जी आहे ती आक्रमक झालेली पाहायला मिळते.
हो
टेंभी नाक्याचं जे आनंद दिघे यांचं जे आनंद आश्रम आहे त्या बाहेर sanjayraut यांच्या पुत-, पुतळ्याला आणि फोटोला जोडे मारून त्यांचा निषेध जो आहे तो शिवसैनिकांकडनं केलेला गेलेला आहे. जो पुतळा होता प्रतिकात्मक पुतळा त्याला देखील, अ, जाळण्यात आलेला आहे आणि एक प्रकारचा विरोध जो आहे त्या वक्तव्याचा सर्व शिवसैनिकांनी केलेला पाहायला मिळतो.
हो दृश्य आपण पाहतोच आहे ठाण्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचं हे आंदोलन आपण पाहतोय sanjayraut यांच्या विरोधात. निकेश, अपडेट घेत राहू, धन्यवाद दिलेल्या सगळ्या अपडेटसाठी.